नवरात्रोत्सवात आपण मुंबईतली प्राचीन देवीची मंदिरं पाहतोय. आज आपण आलेलो आहोत दादर परिसरात. दादर परिसरातील Prabhadevi च्या मंदिरात. Prabhadevi ला प्रभावती देवी असं म्हणूनही ओळखलं जातं. ही बाराव्या शतकातली मूळची शाकंभरी देवी, गुजरातमधल्या यादव कुळातील बिंबराजाची ती कुलस्वामिनी. आता जेव्हा मुघल साम्राज्याने गुजरातवर आक्रमण केलं तेव्हा बिंबराजाने ही देवी वाहवली. त्यानंतर ती माहीमच्या खाडीत आली आणि माहीमच्या खाडीतून Prabhadevi या परिसरात असलेल्या एका विहिरीत ती सापडली. त्यानंतर त्या मूर्तीला घेऊन इथे मंदिर स्थापन करण्यात आलं. तर या मंदिराचा एकूण इतिहास काय आहे हे सांगण्यासाठी आपल्यासोबत आहेत या मंदिराचे विश्वस्त अलर्क देसाई. तर या मंदिराचा एकूणच इतिहास काय आहे?
या मंदिराचा इतिहास आहे, यांनी सांगितल्याप्रमाणे ती Prabhadevi या समोरच्या प्रॉपर्टीमध्ये एक नायकांच्या त्यांच्या विहिरीत सापडली. मग त्यांनी त्यांच्याच प्रॉपर्टीमध्ये सतराशे पंधरामध्ये त्यांचं देऊळ हे स्थापन केलं आणि आत्ता दोन हजार पंधरामध्ये त्यांनी तीनशे वर्ष पूर्ण झाली. आणि या परिसरामध्ये पूर्वी एल्फिस्टन रोड होतं, त्याचं नाव बदलून आता श्री प्रभादेवी स्टेशन करण्यात आलेलं आहे.
या देवीचं महात्म्य काय आहे? या मंदिराच्या परिसरात आणखी कोणत्या कोणत्या देवीच्या देवीच्या किंवा देवतांच्या मूर्त्या आहेत?
या देवीचा उत्सव पौष पौर्णिमा जानेवारी महिन्यात चालू असतो, दहा दिवस चालतो. आणि याच्या मूर्ती लक्ष्मी, तिकडे लक्ष्मीनारायण, शंकर, गणपती, पार्वती, मारुती, शीतलादेवी, कोकलादेवी या मूर्ती आहेत. आणि आता नवरात्री उत्सव असतो दहा दिवस.
तर आपण प्रभावती देवीच्या गाभाऱ्यात उभे आहोत. आपण पाहू शकतोय की चंडिका देवी, प्रभावती देवी आणि कालिका देवी अशा तीन देव्या या गाभाऱ्यात आहेत आणि आजूबाजूला आणखी काही देवतांच्या मूर्त्या आपल्याला इथे पाहायला मिळतात. Prabhadevi यामुळे या परिसराला सुद्धा Prabhadevi परिसर म्हणजे Prabhadevi म्हणून ओळखलं जातं. आणि आजच्या नवरात्रोत्सव विशेष मंदिरांच्या भागामध्ये आपण प्रभादेवीच्या मंदिरात आलेलो. पुढच्या भागातही आपण आणखी एका मंदिरात जाणार आहोत, त्या मंदिराचा इतिहास, त्या देवतेचं महत्त्व जाणून घेणार आहोत. तर आज पुरतं इतकंच. मी अदिती तरडे, कॅमेरामॅन ललित चौधरीसह Jai Maharashtra News.